प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
आज अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या सर्व जिल्हा प्रमुख, त्याचप्रमाणे जिल्हा पदाधिकारी आणि तालुका पदाधिकाऱ्यांची बैठक नियोजनासाठीची संपन्न झाली. आम्ही ही निवडणूक ताकदीनं लढवणार आहोत. एक सोशल इंजिनिअरिंग म्हणून नगर जिल्ह्यामध्ये शिर्डी आणि नगर असे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. शिर्डीमध्ये आत्तापर्यंत सर्वच पक्षांनी बौद्धांची मतं घेतली, परंतु बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं नाही. यावेळेस शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व दिलं जाईल. त्याचप्रमाणे दक्षिण नगरमधून OBC समाजातल्या व्यक्तीला आम्ही उमेदवारी देणार आहोत, कारण मराठा समाजाला देखील आम्ही 4 ठिकाणी उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. सगळ्या समूहातल्या लोकांना उमेदवाऱ्या दिलेल्या असून इथं देखील नगरमध्ये आम्ही OBC समाजाला उमेदवारी देऊन OBC प्रवर्गाला प्रतिनिधित्व देणार आहोत. ही निवडणूक आम्ही ताकदीनं लढवणार आहोत, कारण इथं महायुती आणि महाविकास आघाडीचे 2 उमेदवार आहेत आणि दोघंही हे प्रस्थापित वर्गातलेच आहेत. म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार जरी म्हणत असले की मी शेतकऱ्याचं पोरगा आहे, गरीब कुटुंबातून आलेलो आहोत, पण त्यांचा ताफा जर बघितला तर तो 100-100 200-200 गाड्यांचा ताफा आहे. दोघंही गुंडागर्दी करणारे आहेत. त्याच्यामुळं नगरकरांना नवीन पर्यायाची वाट बघतायत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही चांगला चेहरा, समाजाबरोबर राहणारा कार्यकर्ता, समाजासाठी धावून जाणारा कार्यकर्ता, स्वच्छ चारित्र्याचा कार्यकर्ता आम्ही उमेदवार देणार आहोत. नाही, आतापर्यंत आमच्याकडे नगर दक्षिणसाठी किमान 7 लोकांनी मुलाखती दिलेल्या आहेत. OBC प्रवर्गातले आहेत, काही 2 SC प्रवर्गातले आहेत, परंतु 7 लोकांनी आमच्याकडे मुलाखती दिलेल्या आहेत OBC प्रवर्गातले. शिर्डीमधून 25 उमेदवार आहेत ज्यांनी मुलाखती दिलेल्या आहेत. एक 3-4 दिवसामध्ये आम्ही तो सगळ्या दोन्ही मतदारसंघाचे उमेदवार जाहीर करणार आहोत. हां, काल इथं भटके विमुक्तांचे नेते लक्ष्मण माने पत्रकार परिषदेमध्ये असं म्हटले की प्रकाश आंबेडकर यांचं पोट भरलं आहे, आता त्यांनी इकडे यावं. मला असं वाटतं की कुणाचं पोट भरलं आणि कुणाचं कोण उपाशी आहे हे त्यांनी बोलू नये. लक्ष्मण मानेंचं मोठं पोट आहे, त्यांचं पोट तेव्हाच भरले, खूपच भरलेलं आहे त्यांचं पोट, आम्ही बघतोय सगळं, त्याच्यामुळे त्यांनी याच्यावर न बोललेलं बरं.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.